अगदी म्हणजे जिवंतपणी तिथे नरक यातना लोक भोगतात.
बहुजन शक्ती न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे. मी मंगेश म्हात्रे. आज आपण आहोत वार्ड क्रमांक एकशे चौऱ्याहत्तर मध्ये. शिवसेना ठाकरे गट आणि मनसेने इथे एक मराठी चेहरा दिलाय. शिवसेनेच्या विभाग प्रमुख पद्मावती शिंदे यांना उमेदवारी दिली आहे. यातला एक सर्वात मोठा परिसर हा स्लमचा येतो, चाळीतला येतो, त्या कुकरियागरमध्ये आहेत. आपण ह्या सर्व पार्श्वभूमीवर पद्मावती शिंदे यांची आपण बातचीत करणार आहोत.
सर्वप्रथम महिला महिलांचं सबलीकरण आणि त्याचप्रमाणे त्यांचं रक्षण की जे चो ज्या एरियातनं मला जो आता विभाग आलेला आहे, चोवीस तास त्यांना शौचालय, त्याचप्रमाणे शासनाच्या ज्या महिलांसाठी योजना असतात त्या संस्थेमधून असू दे, बचत गटाच्या असू दे, त्यांचा त्यांच्यापर्यंत मोबदला कसा मिळेल हे सांगण्यासाठी, त्याचप्रमाणे महिलांना ज्या चोवीस तास जरी शौचालय असले तरी पण त्यांचं संरक्षण करण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे, त्याचप्रमाणे त्यांचं आरोग्य आणि ज्या एरियातनं मी फिरते तिथे प्रचंड अशी घाण आहे, दुर्गंधी येते, अगदी म्हणजे जिवंतपणी तिथे नरक यातना लोक भोगतात. तर मेन म्हणजे शुद्ध पाणी, शुद्ध पाणी आणि त्याच्यासाठी मोठी पाईपलाईन, त्याचप्रमाणे गटार आणि रस्ते हे झालं. आणि शिवाय जे आता एस आर एचे प्रोजेक्ट आहेत ते लवकरात लवकर कसे डेव्हलपमेंट होतील आणि ते होत असताना नागरिकांना त्याच जागेवर त्याच जागेवर वसवण्यात यावं हा एक मुद्दा असेल. जे तयार झालेले आहेत एस आर एच्या बिल्डिंग वगैरे तिथे बऱ्याच म्हणजे गोष्टी अपुऱ्या आहेत, त्या पूर्ण करण्यासाठी माझा प्रयत्न राहील.
पद्मावती शिंदे यांनी महिला सबलीकरण, महिलांच्या मुद्द्यांवर हात घातला, त्या मुद्द्यावर त्या निवडणूक लढत आहेत. लेटेस्ट अपडेटसाठी पाहत रहा बहुजन शक्ती न्यूज. मंगेश म्हात्रे, मुंबई.